आपले कवठेकर सुजाना आहेत, त्यांनी अतिशय उत्तमरित्या मागच्या वर्षी सुद्धा पीक पाहणी केलेली आहे. त्यामुळं मी आजच्या या इथे सर्व यांना आव्हान करतो की सन दोन हजार चोवीस पंचवीसची पीक पाहणी कृपया सर्वांनी करून घ्यावी, जेणेकरून शासनाकडून जर काही अनुदान आलं तर त्या अनुदानापासून आपण वंचित राहू नये, ही माझ तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि तुम्हाला त्या संदर्भात काही पण अडचण आली तरी माझा नंबर आहे, कधी पण चोवीस तास मला फोन करू शकता. बापूंचा नंबर आहे, कृषी सहाय्यकांचा नंबर आहे. कोणतीही अडचण येऊ द्या ती पीक पाणी संदर्भात होत नाहीये, झाली नाहीये, गेली आहे तरी दिसत नाहीये, जे काही इश्यू असतील तरी माझ्याशी संपर्क साधा, माझ्या ऑफिसशी संपर्क साधा, सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. आणि या आजच्या मंचावर मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी बर दुसरा एक विषय असा आहे, ऍक्च्युली तो मला त्यातलं ला, लाडक्या बहीणचा आणि माझ्या ह्याचा एवढा संबंध नाही, पण तरी मला जे माहिती आहे त्यानुसार मला आता त्यांनी सांगितलं सरपंचांनी की लाडक्या बहीणच्या पासून जे काही वंचित आहे, थोडक्यात आता काय झालं होतं, मध्ये ऍप बंद झालं होतं, असं माझ्या माहितीनुसार ऍप बंद झालं होतं, परंतु एक कालपासून विनोद सर काहीतरी सु उद्यापासून ते ऍप चालू होणार आहे. त्याच्यामुळं लाडकी बहीण योजनेचे जे कोणी माझ्या ताई राहिल्या असतील, बहिणी राहिल्या असतील, त्यांना विनंती आहे की ते ऍप चालू झालेलं आहे, ही योजना निरंतर चालू राहणारी आहे. आता त्याला मुदत एकतीस ऑगस्ट जरी असली तरी जोपर्यंत शासन आपल्याला सांगत नाही की ही योजना चालूच आहे, सध्या तरी चालूच आहे, त्याच्यामुळे जे कोणी वंचित राहिलं असेल त्यांनी कृपया विनोद सरांची इथं त्यांचे किंवा मोबाईल ॲपद्वारे पोर्टलवरती जाऊन स्वतः सुद्धा फॉर्म भरू शकता. काही अडचण असेल तर माझ्या अंगणवाडी ताई आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय कष्टाने ते काम केलेलं आहे. ऍक्च्युली त्यांचा खरं हा स्वागताचा समारंभ पाहिजे, कारण तुमचे सर्वांचे फॉर्म त्या डिपार्टमेंट मार्फत सगळ्यांचे फॉर्म समाविष्ट करणे एवढं सोपं नव्हतं, कारण शासनाने ती एकदम प्रायोरिटी बेसवरती योजना लागू करा सांगितलं. कोणतीही योजना आली की त्याचं प्रायोरिटी गांभीर्य दोन दिवसात पाहिजे, चार दिवसात पाहिजे असं बोललं जातं, त्याच्यामुळे बरेच लोक वंचित राहतात. परंतु वेळोवेळी लोकांच्या पाठिंब्यामुळे किंवा शासनाला ज्या लोकांनी विनंती केली त्यानुसार त्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत ठेवलेली आहे. ज्या कोणी वंचित राहिले असतील त्यांनी फॉर्म भरून घ्यावे. आणि आपल्या कवठे गावातील एक अडुसष्ट महिला अशा आहेत, ऍक्च्युली फॉर्म भरतानाच आपण असं करायला पाहिजे की आपला आधार कार्ड आणि बँकेला तो लिंक आहे का नाही याची खात्री करून घ्या, कारण तुमचं पेमेंट हे डीबीटी लेवलवरती होणार आहे. तुमचं आधार कार्ड ज्या अकाउंटला लिंक असतं त्यावरती ऑटोमॅटिक पैसे जातात, त्याच्यामुळे हे पैसे काय असं नाही की महसूल विभागाकडे येणार, तुमच्या कृषी विभागाकडे येणार असं नाही. तुमचा आधार नंबर टाकला, पेमेंट पेमेंटची प्रोसिजर केली तर तुमचं आधार कार्ड ज्या अकाउंटला लिंक असतं त्या अकाउंटला पैसे जातात. त्याच्यामुळे फॉर्म भरतानाच किंवा फॉर्म आता नव्याने सुद्धा भरत ज्या महिला असतील त्यांना एक विनंती आहे की त्यांनी आपलं अकाउंटची ई केवायसी करावी, तरच त्यांना पैसे जमा होतील. अन्यथा त्यांचं पेंडिंग लिस्टमध्ये नाव जाणार, परत त्याच महिला येणार की आमच्या अकाउंटवरती पैसे आले नाही, बाकीच्यांना भेटले. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की ज्या कोणी अडुसष्ट महिला राहिल्या असतील आणि नव्याने फॉर्म भरणाऱ्या ज्या काही महिला असतील त्यांनी आपल्या अकाउंटची ई केवायसी करावी, तरच आपल्याला ते पैसे जमा होतील. आज या मंचावरती मला जे काही दोन चार शब्द बोलण्याची संधी दिली त्यामुळे मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद अण्णासाहेब, तुम्ही एक चुकीची दुरुस्ती आम्हाला दिली. आपल्या गावातील अंगणवाडी सेविकांनी प्रचंड कष्टामध्ये हे लाडक्या बहिणीचं जे काय आहे ॲपमध्ये नावं नोंदवायचं काम केलं. सुरुवातीच्या आठ दिवस तर त्यांच्या मोबाईलवर नुसतंच गोल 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 फिरत होतं, वरून सुद्धा त्यांना व्यवस्थित माहिती मिळत नव्हती, योग्य चालत नव्हतं. तरी सुद्धा अहोरात्र या सर्व अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी आपल्या गावातील घरोघरी फिरून प्रत्येकाला मार्गदर्शन केलं. मी सर्व अंगणवाडी सेविकांना विनंती करतो की आपण कृपया मंचावर यावं. आपल्या या उज्ज्वल अशा कामाबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. कृपया सर्व अंगणवाडी सेविका आपण मंचावर या. आपलं हे जे काही कार्य आहे ते खरोखर कौतुकास्पद कार्य आहे. आपला या कार्याबद्दल आपला या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. दिनांक सोळा पासून परत लिंक ही ओपन होते आणि याच्यामध्ये परत सुद्धा आपण फॉर्म भरू शकताय. त्याचबरोबर आता जे तलाठी यांना मी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्यामध्ये जनजागरण होणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी पीएम किसान योजनेमध्ये एक तीस ते बत्तीस तीस ते बत्तीस शेतकऱ्यांनी फक्त आपली नाव नोंदणी केली होती आणि ज्या कोणी नाव नोंदणी केली होती ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी सात हजार ते साडेसात हजार पीक नुकसानीची रक्कम मागच्या महिन्यातील सतरा ते वीस तारखेच्या दरम्यान जमा झालेली आहे. हा जो काही रकमा मिळत आहे याचा फ्लो पाहून यंदा आपल्या गावातील जवळजवळ साडेआठशेच्या वर शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे. गतवर्षी असलेली तीस ते बत्तीसची नोंद साडेआठशे शेतकऱ्यांच्या पर्यंत जाते, म्हणजेच आपण जागृत होत आहोत याचं हे उदाहरण आहे. या ठिकाणी मी कवठे गावच्या सर्व महिला ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या अंगणवाडी सेविकांचा सत्कार करावा. शासनाच्या मार्फत अक्षरशः राबवलेल्या ह्या योजना ज्या आहेत त्या या यांच्यावर असतील किंवा प्राथमिक माध्यमिक शिक्षक असतील यांच्यावर लादल्या गेल्याप्रमाणे असतात, परंतु त्या स्वीकारून एक गावाच्या सेवेसाठी यांनी जे केलेलं कार्य आहे त्याबद्दल कवठे ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा हा सत्कार. धन्यवाद सर्व अंगणवाडी सेविका, आपल्यामुळं आम्ही हा जो उपक्रम आहे तो यशस्वी करू शकलो. याचबरोबर आजच्या या अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. सर्व सत्काराचा कार्यक्रम समाप्त होतोय. शाळेचे कार्यक्रम अजून बाकी आहेत. कृपया प्रसाद मांढरे यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी प्रसाद मांढरे यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावं. प्रसाद मांढरे यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबई पोलीसमध्ये प्रसाद राजेंद्र मांढरे यांची निवड झाली. त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या मातोश्री आलेले आहेत. त्यांनी कृपया मंचावर यावं. सरपंचांच्या हस्ते त्यांचा हा सत्कार करण्यात येत आहे. सत्काराचा जो काही कार्यक्रम आहे तो आता या ठिकाणी संपतोय. त्याचबरोबर आपली जी ऑगस्ट महिन्यामध्ये असेल असलेली जी काही ग्रामसभा आहे ते येत्या रविवारी अठरा तारखेला सकाळी दहा वाजता या ठिकाणी होईल. अमोल चव्हाणचे पालक श्री मानसिंग दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येतो. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता भैरवनाथ मंदिर कवठे या ठिकाणी आपली ऑगस्ट महिन्यामधील ग्रामसभाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती, ग्रामसभेचं महत्व खूप आहे. ग्रामसभा जे काही निर्णय घेते त्या निर्णयाच्या माध्यमातून गावाची प्रचंड प्रगती होते. तरी जास्तीत जास्त ग्रामस्थांनी या सभेमध्ये उपस्थित राहावं. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट सकाळी दहा वाजता भैरवनाथ मंदिर कवठे येथे ही ग्रामसभा घेण्यात येईल. यानंतर प्राथमिक शाळा कवठे यांचा कार्यक्रम सुरू होईल.